माझा स्वभाव कडक आहे, मी काम करायला कामाचा माणूस आहे, पण कुणी चुकीचं काम केलं, संस्थेमध्ये घोटाळा केला की त्याला घरी थांबायचंच नाही, तू घरी जायचं. तुला संधी दिली, तुला संधीचं सोनं करता आलं नाही, त्याला माझा काय दोष आहे? मी तुमच्या संस्थेमध्ये काही हस्तक्षेप केलाय? नाही. तुम्ही तुमच्या संस्था चालवा, पण त्यांनी तिथं कुठंही गडबड करायची नाही. जी जबाबदारी त्यांच्यावर दिली ती जबाबदारी उत्तम पद्धतीने त्यांनी पार पाडायची, म्हणून ती बारामती झालेली आहे. सगळ्यांनी तिथं जीव ओतून काम केलंय, म्हणून तिथं बदल झालेला आहे. आम्ही निधी देताना गावांना वेगवेगळे निधी देतो, आमची एक अपेक्षा असती तो निधी सत्कारणी लागावा, पै पै हा तिथं नीटपणे समाजाच्या भल्याकरता खर्च व्हावा, ही आमची भावना असते.
महाराष्ट्रवादी.